नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या सर्वांचे Marathi Wellness या यूट्यूब चॅनलवर. वाढत्या वयाबरोबरच त्वचेच्या समस्या देखील वाढू लागतात. त्यामुळे अनेक जण फेशियल आणि इतर महागड्या उपचारांनी चेहरा सुंदर करण्याचा प्रयत्न करतात. आजकाल ग्लोईंग स्किन मिळवण्यासाठी बरेच जण पार्लरमध्ये तासनतास वेळ आणि पैसा खर्च करतात. पण हे उपचार नियमितपणे करून घेण्यासाठी प्रत्येकाकडे कधी वेळ तर कधी बजेट नसते. अशा परिस्थितीत तुम्ही नैसर्गिक पद्धतीने हायड्रा फेशिअल घरच्या घरी करू शकता. हे फेशियल तुमची त्वचा खोलवर हायड्रेट करेलच, पण चेहऱ्यावर चमकही आणेल. तर आज आपण ग्लिसरीन, गुलाब पाणी, बेसन आणि दूध ह्यापासून नैसर्गिक पद्धतीने घरच्या घरी फेशियल कसे करायचे हे जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Marathi Wellness या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल बटनवर क्लिक करा, जेणेकरून जेव्हाही आम्ही नवीन व्हिडिओ अपलोड करू तेव्हा त्याची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत येईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तरुण आणि सुंदर दिसण्याची प्रत्येकाचीच इच्छा असते. हायड्रा फेशिअल हे आधुनिक जगातील सर्वात लोकप्रिय असे चेहऱ्यावरील उपचारांपैकी एक बनले आहे. हे खूप हायड्रेटिंग आहे आणि आपल्याला एक इव्हन टोन, ग्लोईंग त्वचा देण्यास मदत करते. हायड्रा फेशिअल त्वचेला एक्सफोलिएट करते, साफ करते आणि हायड्रेट करते. तसेच डेड स्किन काढून टाकून तुमची त्वचा स्वच्छ आणि सतेज करते. हायड्रा फेशिअल त्वचेची खोल साफसफाई करण्यासाठी, त्वचा एक्सफोलिएट करण्यासाठी आणि त्वचेचा टोन तसेच पोत सुधारण्यासाठी प्रभावी आहे. आता आपण ग्लिसरीन, गुलाब पाणी, बेसन आणि दूध ह्यापासून नैसर्गिक पद्धतीने फेशियल कसे करायचे ते जाणून घेऊया. त्वचेवर ग्लिसरीन अगदी औषधासारखं काम करतं. ग्लिसरीनमधील अनेक उत्तम गुणांमुळे याचा वापर साधारणतः प्रत्येक ब्युटी प्रोडक्टमध्ये केला जातो. ग्लिसरीन हे प्रत्येक प्रकारच्या त्वचेसाठी अनुकूल आहे, खास करून ज्यांची त्वचा कोरडी आहे त्यांच्यासाठी. पण ग्लिसरीन वापरण्यापूर्वी पॅच टेस्ट जरूर करा, कारण काही जणांची त्वचा सेन्सिटिव्ह असते. जर तुम्ही रोज ग्लिसरीन आणि गुलाब पाण्याचा वापर केला तर तुम्हाला कधीच कोणत्याही अँटी एजिंग प्रोडक्ट्सची गरज भासणार नाही. ग्लिसरीनमध्ये असलेल्या अँटी एजिंग गुणांमुळे त्वचेचं पोषण होतं. यामुळे तुमची त्वचा बऱ्याच काळासाठी तरुण राहते.
चेहऱ्याची चमक वाढवण्यासाठी आणि त्वचा सुंदर करण्यासाठी बहुतेक लोक गुलाब पाणी वापरतात. स्किन केअर रुटीनसाठी हे खूप फायदेशीर आहे. सुंदर त्वचा मिळवण्यासाठी आपण सर्वच जण प्रयत्न करत असतो, मात्र आपल्याला पाहिजे तसा रिझल्ट मिळत नाही. एक उत्कृष्ट आणि नॅचरल ब्युटी प्रोडक्ट म्हणून गुलाब पाणी वापरले जाते. अँटीऑक्सिडंट्सनी समृद्ध गुलाब पाणी केवळ चेहऱ्याची चमकच वाढवत नाही, तर चेहऱ्याला पोषण देखील देते. जर आपण दररोज रात्री झोपण्याच्या अगोदर संपूर्ण चेहऱ्याला गुलाब पाणी लावले तर आपली त्वचा सुंदर होण्यास मदत होईल. गुलाब पाणी आणि ग्लिसरीन दोन्ही त्वचेसाठी फारच फायदेशीर आहेत, पण दोन्ही जर एकत्र करून वापरल्यास जास्त फायदेशीर ठरते. हे मिश्रण त्वचेवर लावल्याने त्वचेचा कोरडेपणा, डेड स्किन, सुरकुत्या आणि पिंपल्स दूर होतात. हे मिश्रण त्वचेला मऊ आणि हायड्रेट करतं. याच कारणामुळे अनेक जण ग्लिसरीन आणि गुलाब पाण्याचा वापर करतात. गुलाब पाणी उत्कृष्ट क्लिन्झर, मेकअप रिमूव्हर म्हणून देखील काम करते. ते चेहऱ्यावरील धुळीचे कण काढून टाकते. दिवसभर कामानिमित्त आपण घराच्या बाहेर असतो, यामुळे टॅनिंगची समस्या निर्माण होते. जर आपण दररोज रात्री कापसाच्या साहाय्याने चेहऱ्यावर गुलाब पाणी लावले तर दिवसभर बसलेली धूळ आणि चेहऱ्यावरील ऑइल कमी होण्यास नक्की मदत होईल. बेसन नैसर्गिक क्लिन्झर म्हणून काम करते. तुमच्या त्वचेतील घाण, अशुद्धता आणि अतिरिक्त तेल प्रभावीपणे काढून टाकते आणि मुरुमांपासून बचाव करते. बेसनाच्या पिठात टॅनिंग रिमूव्हल प्रॉपर्टीज असतात, यामुळे स्किन इरिटेशन कमी होते. त्वचेला त्रास न होता डेड स्किन निघून जाण्यास मदत होते आणि स्किनवर ग्लो येतो. कोरड्या त्वचेसाठी बेसन उत्तम पर्याय आहे. बेसन आणि दूध त्वचेतून डेड स्किन स्वच्छ करण्यासाठी नैसर्गिक एक्सफोलिएटर म्हणून काम करतात. त्यात अँटीऑक्सिडंट्स आणि मॉइश्चरायझिंग गुणधर्म देखील असतात. यासोबतच यामध्ये रेटिनॉल, प्रोटीन आणि व्हिटॅमिन डी मोठ्या प्रमाणात असते, जे तुमच्या त्वचेला आतून पोषण देते आणि तुम्हाला अनेक समस्यापासून सुटका मिळते. आता आपण फेशियल कसे करायचे ते जाणून घेऊया. सर्वप्रथम चेहरा साबणाने किंवा फेस वॉशने स्वच्छ धुवून घ्या. हायड्रा फेशियल करण्यासाठी क्लिन्झिंग म्हणजे चेहरा क्लीन करण्यासाठी अगोदर दोन चमचे दूध आणि अर्धा चमचा ग्लिसरीन हे दोन घटक घेऊन चांगले एकजीव करून घ्या. आता चेहरा स्वच्छ धुवून हे मिश्रण कापसाच्या साहाय्याने चेहऱ्यावर लावून घ्या. त्यानंतर पाच मिनिटांनी चेहरा कोमट पाण्याने स्वच्छ धुवून घ्या.
यानंतर स्क्रब करण्यासाठी एक चमचा साखर आणि एक चमचा मध व्यवस्थित मिक्स करा आणि चेहऱ्यावर लावून हलक्या हाताने मसाज करा. दोन ते तीन मिनिटांनी साध्या पाण्याने किंवा कोमट पाण्याने चेहरा स्वच्छ धुवून घ्या. यामुळे चेहऱ्यावरील डेड स्किन निघून जाण्यास मदत होते. यानंतर डीप क्लिन्झिंगसाठी पाणी गरम करा आणि पाच मिनिटे वाफ घ्या. यामुळे स्किन पोर्स उघडतात आणि त्वचेतील घाण साफ होते. स्टीम घेतल्यानंतर त्वचेला थंड पाण्याने धुवा. फेस पॅक बनवण्यासाठी अर्धा चमचा ॲलोवेरा जेल आणि चार ते पाच थेंब ग्लिसरीन घेऊन चेहऱ्यावर हलक्या हाताने मसाज करा आणि दहा मिनिटांनी साध्या पाण्याने किंवा कोमट पाण्याने चेहरा स्वच्छ धुवून घ्या. अशा प्रकारे तुमचं फेशियल अगदी कमी खर्चात आणि घरच्या घरी तयार होते. तर मग तुम्हीही घरच्या घरी फेशियल करून चेहऱ्यावर ग्लो अनुभवा. याच्या नियमित वापराने तुम्हाला तुमच्या त्वचेवर नक्कीच प्रभावी परिणाम दिसू लागतील. तर हा होता आपला आजचा व्हिडिओ. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशीच सौंदर्यविषयक नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या Marathi Wellness या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल बटनवर क्लिक करा, जेणेकरून जेव्हाही आम्ही नवीन व्हिडिओ अपलोड करू तेव्हा त्याची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत येईल. तर मग इथेच आपला व्हिडिओ समाप्त करूया आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.